कृष्णप्रकाश अत्यंत धाडसी आणि स्फूर्ती देणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे महाराष्ट्र कॅडरचे ते अधिकारी आहेत. देशातील पहिले अल्ट्रा मॅरेथॉन रनर म्हणून त्यांचा सन्मान केला जातो. पहिले आयर्नमॅन अल्ट्रामॅन स्पर्धा पूर्ण करणारे पहिले भारतीय पोलीस अधिकारी म्हणूनही त्यांच्याकडे आपण पाहतो. तरुणांना एक कायम ऊर्जा आणि शक्तिस्त्रोत देणारे कृष्णप्रकाश आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे आहेत. वेळात वेळ काढून त्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की आपण सन्मानानं पुन्हा स्थानापन्न व्हावं. मी पुन्हा आपल्याला इथे आमंत्रित करीनच. यानंतर मी पुन्हा आपल्या संपूर्ण चित्रपटाच्या संबंधित निर्माता आणि दिग्दर्शकांना इथे आमंत्रित करते. अरविंद सर, आपण इथे पुन्हा मंचावर यावं. तसंच या चित्रपटाचे निर्माते भारत टिळेकर यांना मी सन्मानानं मंचावर आमंत्रित करते. मूळ बँकर असलेले भारत टिळेकर, अरविंद सरांबरोबर बारा वर्षांचा त्यांचा बँकेचा मैत्रीचा असा एक धागा आहे. आणि अरविंद सर बँकेतलं काम करत असताना त्यांच्यामधली असलेली ऊर्जा, त्यांच्या करमणूक किंवा एकूणच सामाजिक भान असलेले त्यांचे विविध पैलू पाहून तेही खूप खुश झाले. आणि सामाजिक भान आणि जाणीव असलेला हा चित्रपट जेव्हा तयार करण्याचं अरविंद सरांनी ठरवलं त्यावेळेला आपलाही या कामामध्ये, या कार्यामध्ये मोलाचा वाटा असावा म्हणून त्यांनी निर्मिती पदाची सूत्र त्यांनी हातात घेतलेली आहेत. त्यांचं मी मनपूर्वक इथे कौतुक पण करते. अशा एका वेगळ्या विषयावर चित्रपट बनवताना निर्माता म्हणून त्यांची ही भूमिका अत्यंत अभिनंदनीय आहे. भारत सर, आपण मला वाटतं इथे दोन शब्द व्यक्त करावेत.
खरं तर सिनेमा बघण्याव्यतिरिक्त या प्रकरणातलं मला काही काडीचं ज्ञान नव्हतं. भोसले सरांशी एक काम करत असताना वेगवेगळ्या विषयावरती आमची चर्चा व्हायची नेहमी. ते त्यांच्या कलेबद्दल अतिशय जागरूक होते आणि सातत्यानं काही ना काहीतरी लिहिणं, काहीतरी सामाजिक काम करणं किंवा गाणी लिहिणं, ती ऐकवणं, हे सतत आमच्या कामाच्या निमित्तानं चालू असायचं. आमचं ऑफिस जिथे आहे त्या ऑफिसला जाणारा रस्ता एका कचरा डेपोमधनं जातो आणि दररोज ऑफिसला जाताना आम्ही ते नेहमी बघत असतो, येणारा वास, तो कचऱ्याचा ढीग, ओचंबून वाहणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या आणि सफाई कामगार, हा रोजचा आमचा विषय ताजा असायचा. आणि एके दिवशी भोसले सरांनी, तेही त्याच रूटमध्ये मधनं येत असायचे, थोडंसं लांबून यायचे, आणि एकंदरीत त्यांनी एक विषय मांडला की अरे हा रोजच आपण बघतो, या या विषयावरती आपण काहीतरी करायला हवं. आणि त्या अनुषंगाने मग ह्या चित्रपटाचं प्रारूप समोर आलं.
हे करत असताना अगदी डोक्यात नव्हतं की एवढा कमर्शियलाइज बेसिसवरती एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ही फिल्म तयार होईल. पण करत असताना हुरूप वाढत गेला, नवीन नवीन पाठिंबा मिळत गेला. आणि खरं सांगायचं म्हणजे हा चित्रपट तयार करत असताना एकही अडथळा आला नाही. सगळ्या गोष्टी अगदी सुरळीत होत गेल्या. म्हणजे कुठे परवानगी असू द्या, निसर्गाने कुठे आपल्याला धोका केला नाही. आणि हे जे शूटिंग झालेलं आहे सगळं रिअल लोकेशनवरती, कुठेही आपण शूट स्टुडिओचा आधार घेतलेला नाही, व्ही एफ एक्सचा आधार घेतलेला नाही. आणि सगळ्या टीमने अतिशय उत्तमरित्या काम केलेलं आहे. मी जरी निर्माता असलो तरी एक्झिक्युशन टीम आमची अतिशय एफिशियंट आहे. म्हणजे कधीही आम्हाला त्यांनी तोशीच लागू दिली नाही की हे अडलेलं आहे काम. सगळ्या गोष्टी अगदी तंत तांत्रिकदृष्ट्यासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने तयार केलेलं आहे. खरं तर या सिनेमाचा उद्देश हा एक सामाजिक जागृती तयार करणं, केवळ स्वच्छता कामगारांचं दुखणं मांडणं हा विषय नाही आहे, तो तर एक महत्त्वाचा विषय आहेच आहे, पण एक समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी स्वच्छतेबाबत हा एक उद्देश होता. आणि भोसले सरांनी जो विषय मांडला तर आम्ही ठरवलं की ठीक आहे, करूयात चित्रपट. आणि या प्रकारे हा चित्रपट इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. या चित्रपटाची दखल आपल्या सर्वेक्षण स्वच्छता अभियान म्हणजे नॅशनल अभियानाने सुद्धा त्यांचा लोगो वापरायला आपल्याला परवानगी दिलेली आहे. सुरुवातीला भोसले सरांनी तो सांगितलेला आहे. तसंच पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी यामध्ये मोठा पुढाकार घेतलेला आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून ते अनेक उपक्रमही राबव राबवणार आहेत, जेणेकरून एक स्वच्छतेबद्दल अभियान जागृत होईल. तर हा पि सिनेमा एक ऑगस्ट रोजी प्रदर्शित होत आहे. सर्वांनी त्याला प्रतिसाद द्यावा, त्याचा प्रसार करावा आणि एक प्रचार माध्यम म्हणून आपली एक मोठी जबाबदारी आहे. तर आमची एक अपेक्षा तुमच्याकडनं साधी आहे की याचा प्रसार अधिक अधिकाधिक करून एक राष्ट्रीय कार्य करण्यास एक तुमचा हातभार लागावा, अशीच एक आमच्या टीमच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
भारत सर आता म्हणाले की हा चित्रपट बनवताना कुठलाही अडथळा आला नाही. तसंच अनेक मैत्र आणि त्या मैत्रांचे हात अरविंद सरांना लाभले. त्यातलीच एक निर्माती पदाची ज्यांनी धुरा अजून भारत सरांबरोबर सांभाळले आहे ते अरुण जाधव निर्माते यांना मी इथे मंचावर सन्मानाने आमंत्रित करते. अरुण जाधव हे सुद्धा या चित्रपटाचे निर्माते आहेत. मनपूर्वक अभिनंदन सर आणि मनपूर्वक शुभेच्छा. तसंच सहनिर्माते मनोज गायकवाड, मृणाल कानडे आणि गीता सिंग यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते. या सगळ्यांचं योगदान या चित्रपटाला लाभलेलं आहे.
या चित्रपटाची मध्यवर्ती भूमिका कोणी करावी असा प्रश्न निर्माण झाला आणि विराट मडके नावाचा एक अत्यंत दमदार सजग अभिनेत्याचं नाव पुढे आलं आणि त्याने ही भूमिका लगेचच स्वीकारली. त्याचं मनःपूर्वक अभिनंदन आणि त्याला मी सन्मानानं मंचावर आमंत्रित करते. केसरी या चित्रपटामधून त्याने पहिल्यांदा आपल्याला खूप छान असं दर्शन दिलेलं आहे. विराट मडके याचं मनःपूर्वक अभिनंदन करते. त्यानंतर मी सगळ्या आपल्या भूमिका करणाऱ्या सगळ्याच आपल्या कलाकारांना इथे आमंत्रित करते. राहुल फलटणकर यांनाही मी इथे आमंत्रित करते. रोहित पवार, विनोद खुरंगुळे, पिया कुसुमकर, नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, स्नेहा बालपांडे, पूजा वाघ, बालकलाकार वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे या सगळ्यांनी अतिशय सुंदर अशा भूमिका या चित्रपटांमधून केलेल्या आहेत. या चित्रपटाचं छायांकन करण तांदळे यांनी दिलेलं आहे, तर त्यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. संकलन अथर्व मुळे, कला दिग्दर्शक शैलेश रणदिवे, सहाय्यक दिग्दर्शक रहमान पठाण यांनाही मी इथे आमंत्रित करते. कार्यकारी निर्माता चेतन परदेसी आणि संगीत दिलेले श्रेयस देशपांडे. अवकारीका या संपूर्ण चित्रपटाचा हा सोल म्हणजे आत्मा, म्हणजे इथेपासून ते तिथेपर्यंत असलेले सगळे कलाकार, या सगळ्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. कुणाला छोटी, कुणाला मोठी, कुणाला अर्धी, इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या लांबी रुंदीच्या या भूमिका, पण त्यांनी कुठल्याही पद्धतीचा गर्व न बाळगता त्या उत्तमपणे राष्ट्राला समर्पित केलेल्या आहेत. म्हणून खरं तर या सगळ्यांचं कौतुक झालं पाहिजे आणि हा चित्रपट म्हणूनच आपल्यापर्यंत पोचला पाहिजे. एक आपण छान छायाचित्र घेऊया, थोडंसं जवळ या.